खांडबारा शहराचा अभिमान हर्षल पाटील सेट परीक्षेत यशस्वी. खांडबारा शहरातील युवा प्रतिभावान हर्षल पाटील याने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आयोजित राज्य पात्रता परीक्षा सेट उत्तीर्ण होऊन आपल्या गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. विशेष म्हणजे तो खांडबारा शहरातील प्रथम व एकमेव सेट परीक्षेत यश मिळवणारा विद्यार्थी ठरला आहे. हर्षल पाटील यांनी ही पात्रता भौतिकशास्त्र फिजिक्स या विषयात संपादन केली असून या यशामुळे त्याला उच्च शिक्षण व प्राध्यापक पदासाठी नवे दार खुले झाले आहे. त्याच्या या कामगिरीबद्दल खांडबारा शहरातील सर्वच नागरिक, मित्रपरिवार आणि नातेवाईकांनी अभिमान व्यक्त केला आहे. हर्षल पाटीलचे हे यश येथील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. श्री मनीष लीलाधर चौधरी, संचालक L B Chaudhari business group, Navapur तालुका तेली समाज युवक अध्यक्ष व के एन डी बेकरीचे संचालक वसीमभाई मेमन यांचे लहान बंधू आदिलभाई मेमन.